तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. किल्लेमच्छिंद्रगड येथे पन्नास हजाराचा गांजा विक्रीसाठी आलेल्या तरुणास अटक, ईश्वरपूर पोलिसांची कारवाई. ईश्वरपूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने किल्लेमच्छिंद्रगड येथील गणेश खिंडीत छापा टाकून गांजा विक्रीसाठी आलेल्या एका तरुणास अटक केली आहे. या कारवाईत सुमारे त्रेपन्न हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात ईश्वरपूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पंचवीस डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास किल्लेमच्छिंद्रगड येथील गणेश खिंडीत एक इसम गांजा विक्रीसाठी थांबला असल्याची गोपनीय माहिती पोलीस शिपाई दीपक घस्ते यांना बातमीदारांमार्फत मिळाली. या माहितीच्या आधारे पंचनामा करून पोलीस पथकाने तात्काळ घटनास्थळी छापा टाकला. छाप्यादरम्यान संशयित इसम लाल रंगाची सॅक घेऊन थांबलेला आढळून आला. त्यास ताब्यात घेऊन अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक पॉईंट नऊशे चौऱ्याऐंशी किलो वजनाचा एकोणपन्नास हजार सहाशे रुपये किमतीचा उग्रवासाचा वाळलेला गांजा तसेच ओप्पो कंपनीचा मोबाईल फोन व लाल रंगाची सॅक असा एकूण त्रेपन्न हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला. सदर मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी तेजस संतोष जगताप, वय अठरा वर्ष दोन महिने, राहणार कसबा बावडा, मराठा कॉलनी, कोल्हापूर यास अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्यास चार दिवसांची पोलीस कोठडी रिमांड मंजूर केली आहे. तर दुसरा आरोपी अक्षय महादेव नलवडे, राहणार साखराळे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली हा सध्या फरार असून त्याचा शोध सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर व उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ व पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत वासुदेव यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस हवालदार कुबेर खोत, पोलीस शिपाई विशाल पांगे, अमोल सावंत, शशिकांत शिंदे व दीपक घस्ते यांनी सहभाग घेतला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत वासुदेव हे करत आहेत.
काल दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सतराशे वाजेच्या सुमाराला ईश्वरपूर पोल पोलीस ठाणे हद्दीतील किल्लेमच्छिंद्रगड गावाच्या हद्दीतील खिंडीत एक इसम आपल्या कब्जामध्ये गांजा या अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी बाळगल्याच्या स्थितीत आहे, अशी ईश्वरपूर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील अंमलदार.
यांना माहिती मिळालेली होती. सदर माहितीच्या अनुषंगाने वरिष्ठांना माहिती देऊन वरिष्ठांच्या परवानगीने पंचासमक्ष सदर ठिकाणी जाऊन छापा कारवाई केली असता इसम नामे तेजस संतोष जगताप, वय अठरा वर्षे, राहणार कसबा बावडा, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यास ताब्यात घेतलेले आहे. त्याच्याकडे त्याच्या बॅगमध्ये सुमारे दोन किलो वजनाचा गांजा, ज्याची किंमत एकोणपन्नास हजार सहाशे रुपये व त्याच्याकडील मोबाईल व बॅग असा एकूण त्रेपन्न हजार सातशे रुपयेचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर इसमाने सदरचा गांजा हा त्याला साखराळे येथील अक्षय महादेव नलवडे यानं विक्रीसाठी पुरवल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. सदर अक्षय महादेव नलवडे याचा शोध तासगाव ईश्वर ईश्वरपूर पोलीस स्टेशनकडील अंमलदार घेत आहेत.